बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मगर यांनी आपल्या निवडणूक प्रचारार्थ जळगाव जामोद तालुक्याचा प्रचार दौरा केलाय. या निमित्ताने त्यांनी तालुक्यातील गावागावात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत वंचित बहुजन आघाडीला मतदान रूपी पाठिंबा देण्याचे आवाहन केले. जळगाव जामोद तालुक्यातील खांडवी, पिंपळगाव काळे, पळशी सुपो, धानोरा, आसलगाव, जळगाव शहरासह विविध गावात जाऊन वसंत मगर यांनी नागरिकांना वंचित बहुजन आघाडीला बुलढाणा लोकसभेची संधी देण्याची विनंती केली आहे. या प्रचार दौऱ्यासाठी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, जळगाव.
एकंदरीत पोझिशन खूप चांगली आहे वंचित बहुजन आघाडीची. ओव्हरऑल मी सिंदखेड राजापासून तर अगदी संग्रामपूरपर्यंत हा जनसंपर्क अभियान माझं सुरू आहे आणि मला अत्यंत उपेक्षित आणि सत्तेपासून कोसोमैल दूर असलेल्या लोकांशी माझा आता सध्या संपर्क सुरू आहे. आणि खरं तर OBCचा जो एल्गार आहे त्याचा एक परिपाक म्हणून आज तळागाळातून मला OBC फॅक्टरचा एक चांगल्या प्रमाणात रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळतो आहे. अत्यंत सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे. मुलं शिकतात, डिग्र्या घेतात, परंतु त्यांच्या हाताला काम नाही, नोकऱ्या गेल्या, नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत. आणि अशा परिस्थितीत पुढच्या पिढीचं एक भविष्य हे अंधारात दिसतंय. आणि हे सर्व दूर करण्यासाठी कुठंतरी केंद्राचे मोठमोठे प्रकल्प आपल्या भागामध्ये येणं गरजेचं आहे. आपल्या भागामध्ये MIDC तुम्ही बघत असाल, खूप मोठं क्षेत्र पडलेलं आहे, परंतु तिथे कुठे इंडस्ट्री नाही. आपला हा बुलढाणा जिल्हा ग्रामीण क्षेत्र आहे, कृषीप्रधान क्षेत्र आहे आपलं. आणि अशा कृषीप्रधान जिल्ह्यामध्ये शेतीवर अवलंबून असणारे सर्व बाकीचे घटक असतात डिपेंड, आणि या सर्व घटकांना न्याय देण्यासाठी प्रथम शेतीमालाला चांगला रास्त भाव मिळावा म्हणून शेतकऱ्याचा भाव दोन पैशाने जादा मिळावा म्हणून त्याची एक क्रांती होण्यासाठी, आर्थिक क्रांती होण्यासाठी, उन्नती होण्यासाठी तो माल स्थानिक लोकलला मार्केटला जर तो विकला गेला तर दोन पैसे जादा त्या शेतकऱ्याला मिळतील. तद्वतच त्याचं जे काही सुशिक्षित बेरोजगार, त्याची जी काही मुलं आहेत किंवा परिसरातील जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्याही हाताला त्या माध्यमातून काम मिळू शकेल. जी ॲग्रोबेस इंडस्ट्री जी डेव्हलप व्हायला पाहिजे ती केंद्राच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेच उपलब्ध झालेली नाही. नाही तर आपण मला सांगू शकाल या ठिकाणी की कुठे एखादा प्रकल्प केंद्राचा ॲग्रोबेस इंडस्ट्रीचा आहे का? एखादा तरी मला प्रकल्प दाखवा. मग
सर, शेतकरी वर्गाची मतं घेण्यासाठी तुमचा काय प्रश्न आहे?
शेतकरी वर्गाचा मी स्वतःच मुळात शेतकरी आहे.
नाही नाही, काही अपक्ष उमेदवार आहेत जे शेतकरी हिताचे आंदोलन वगैरे करतात.
शेतकरी हिताचे जे अपक्ष आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही त्यावेळेला जेव्हा शेतकरी संघटनेचे नेते म्हणून पुढे आलात तर तुम्हाला राज्यमंत्री दर्जाचा वस्त्रोद्योग विभागाचा राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला, हां अध्यक्षपद दिलं होतं, राज्यमंत्री दर्जा होता. मग तुम्ही या भागामध्ये जर कॉटन खूप पिकतोय, तुमचं आंदोलन असतं कापसावर आणि सोयाबीनवर, मग इथे का नाही एखादी टेक्स्टाईल पार्क काढलं? कापसावर प्रक्रिया करणार कारखाना या भागामध्ये एखादी सूतगिरणी, एखादा काही एक किंवा बंद पडलेली सूतगिरणी सुरू करण्याकरता काही प्रयत्न झाले का? यशस्वीरित्या काहीच झालेलं नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे की टेक्स्टाईल मिल ह्या इचलकरंजीमध्ये चालतात पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आणि त्या इचलकरंजीमध्ये कापसाचं बोंडही पिकत नाही. आपल्या भागातून कापूस ट्रान्सपोर्ट करून त्या ठिकाणी ते चालू शकतात, नफ्यात चालू शकतात सूतगिरण्या. मग आपल्या भागातल्या सूतगिरण्याचं काय आहे? ही नेत्यांची उदासीनता आहे. आणि आपण जे म्हटलं किंवा शेतकरी, तर शेतकऱ्यासाठी मी तुम्ही आंदोलन जर म्हणत असाल तर आपल्या माहितीसाठी सांगतो, मी खडक पुन्हा पाणी परिस्थितीचा प्रश्न त्या भागामध्ये गाजलेला आहे, जो विधानसभेमध्ये त्याच्यावर तारांकित प्रश्न झालेला आहे. दुसरा माझा तारांकित प्रश्न, या वर्षीच्या 17 डिसेंबर 2023ला माझे जरी राजकीय शत्रू असतील ज्यांच्या विरोधात मी पडलो असे डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, त्यांनी 17 डिसेंबर 2023च्या हिवाळी अधिवेशनात नागपूरला माझ्या नावाचा नामोल्लेख करून त्या ठिकाणी साखरखेडा तालुक्याचा प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी उचलून धरला की वसंतराव मगर यांनी आमच्या भागामध्ये शासनाच्या विरोधात अनेक वर्षे 1992 पासून ते भांडतायत, झगडतायत, परंतु अजून तो प्रश्न सुटलेला नाही. असे अनेक प्रश्न आहेत. जसा तुमचा खामगाव जिल्हा निर्मितीचा प्रश्न आहे, तसा त्या भागामध्ये आमचा साखरखेडा तालुक्याचा प्रश्न आहे, खामगाव जिल्ह्यामध्ये लाखनवाडा तालुक्याचा प्रश्न निर्माण आहे. ते असे समस्या भरपूर आहेत. खामगाव जालना रेल्वे मार्ग कुठे झाला?
कर्जाला मंजुरात मिळाली आहे.
मंजुरात मिळाली हे तर कोणी सांगू राहिलं? एकीकडे एकाच पेपरला दोन जाहिराती, एकीकडे शिंगणे साहेबाचा फोटो की मी मंजूर केला आणि राज्यमंत्री मंडळातून 50% त्यांना निधी उपलब्ध करून दिला आणि आम्ही घेतली. इकडे केंद्रात प्रतापराव जाधव होते, त्यांनी सांगितलं मी मंजूर केला, आम्ही क्रेडिट, म्हणजे दोघंही एकाच पेपरला दोन नेते क्रेडिट घेऊ लागले की मी मंजूर केला, मी मंजूर केला. ठीक आहे, मंजूर केला, बजेट आलं, काय झालं? सर्वे झाला. आपण पत्रकार मंडळी आहात, मी सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून जनतेला की एखादा जर सर्वे झाला असेल, एखादी जर कुदळ मारलेली असेल, एखादी जेसीबी कुठे जर चालली असेल, कुठे एखादा काही मार्किंगच्या TBL temporary benchmark alignment असं कुठं जर झालं असेल तर मला तुम्ही दाखवा. साधा सर्वे नाही आणि इतके हजार कोटी मंजूर, तितके हजार कोटी मंजूर, कुठे गेले हवेत? म्हणून माझं म्हणणं आहे, या भुलथापाला बळी पडू नका या पुढाऱ्यांच्या. आता पुढारी बदलण्याची वेळ आलेली आहे. जनता परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे.